व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. कित्येकदा तुम्ही रात्री झोपताना विचार केला असेल, माझ्या नशिबात काहीच लिहिलं नाहीये. तुम्ही विद्यार्थी असाल तर इतकं कॉम्पिटिशन आहे, माझं तर काहीच नाही होणार. जॉब मिळवण्यासाठी धावपळ करत असाल तर म्हणाल सगळीकडे एक्सपिरियन्स मागतात, मग पहिली संधी मिळणार तरी कुठून? फॅमिली प्रेशर वाटत असेल तर विचार करतात घरच्यांच्या अपेक्षा, समाजाचा दबाव, मी कधी या सगळ्यातून बाहेर पडणार? आणि मग आपण बसून राहतो, नशिबाची वाट पाहत राहतो, संधींची वाट पाहत राहतो. मित्रांनो, मी तुम्हाला सत्य सांगतो, आपल्या एज्युकेशन सिस्टीममुळे आपल्याला वाट पाहण्याची सवय लागली आहे. दहावी करा, मग बारावीमध्ये प्रवेश घ्या, बारावी पास करा, मग कॉलेजमध्ये जा, पदवी पूर्ण करा, मग नोकरीसाठी अर्ज करा, आणि हा सर्व एक एंडलेस वेटिंग गेम आहे. आणि या प्रतीक्षेत आपण खऱ्या संधी गमावत असतो. कॉलेजमध्ये तुम्ही प्रोजेक्ट्स करताना प्रोग्रामिंग शिकू शकत होता, पण आपण फक्त मार्क्स मिळवण्यासाठी कॉपी पेस्ट काम केलं. उन्हाळ्याच्या सुट्टीत इंटर्नशिप करू शकत होते कुठेतरी, पण आपण घरी बसून टाइमपास केला, मित्रांमध्ये वेळ वाया घालवला, पबजी खेळण्यात वेळ वाया घालवला. मोकळा वेळ मिळालाच होता तर तुम्ही स्किल डेव्हलपमेंट करू शकत होता, पण आज सोशल मीडियामध्ये तुम्ही पूर्ण वेळ वाया घालवलाय. आणि मग जेव्हा शेवटचा वेळ येतो ना किंवा शेवटचं वर्ष येतं, जॉब इंटरव्ह्यूज जेव्हा तुमचे सुरू होतात ना, तेव्हा आपण दोष देतो ह्या आपल्या सिस्टीमला, समाजाला आणि आपल्या नशिबाला. मला काही संधी मिळत नाहीयेत आपण असं म्हणतो, पण खरं काय आहे, संधी होत्या, आपण त्या ओळखल्याच नाहीत कधी. संधी होत्या पण आपण त्यांना साकारच नाही केलं. मी तुम्हाला एक कहाणी ऐकवतो. एका गावात दोन मुलं राहत होती. दोघांनीही समान शिक्षण घेतलं. एकाने म्हटलं, चल मला चांगली नोकरी मिळेपर्यंत मी वाट पाहतो. दुसऱ्याने म्हटलं, मी स्वतःची संधी स्वतःच निर्माण करतो. पहिला अजूनही वाट पाहत आहे आणि दुसरा आज सक्सेसफुल आंत्रप्रिनर आहे. आता मित्रांनो, रितेश अग्रवाल, ओयोचा फाउंडर, सुरुवातीला त्याच्याकडे फंड्स देखील नव्हते, पण त्याने थेट हॉटेलमध्ये जाऊन हॉटेल मालकांशी संवाद साधला आणि आज ओयो भारतातील सगळ्यात मोठी हॉटेल चेन आहे. त्याने आपली संधी स्वतः निर्माण केली. फाल्गुनी नायर, नायकाची फाउंडर, पन्नासाव्या वर्षात म्हणजे वयाच्या पन्नासाव्या वर्षात इन्व्हेस्टमेंट बँकिंग नोकरी सोडून ब्युटीचा व्यवसाय सुरू केला. लोक म्हणत होते एवढ्या वयात नवीन काय शिकशील. आज नायका अब्जावधी रुपयांची कंपनी आहे. तिने वयाला मर्यादा मानली नाही. आणि आपल्या महाराष्ट्रातील दीपिंदर गोयल, झोमॅटोचा सहसंस्थापक म्हणजेच को फाउंडर, I I T दिल्लीमधून बाहेर पडला, पण कन्सल्टिंग नोकरी सोडून फूड डिलिव्हरी ॲप बनवलं, कारण त्याला एक समस्या दिसली आणि त्याने समाधान निर्माण केलं. हे सगळे काय करत होते? ते नशिबाची वाट पाहत नव्हते, ते स्वतःचं नशीब घडवत होते. होय मित्रांनो, यशस्वी लोकांमध्ये आणि अपयशी लोकांमध्ये फरक काय आहे? अपयशी लोक म्हणतात संधी मिळेल तेव्हा करू, आणि यशस्वी लोक म्हणतात आपली संधी आपण स्वतःच निर्माण करू आणि यशस्वी होऊ. आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी खूप छान वाटतात. आता नेमकं करायचं काय आहे ते मी तुम्हाला सांगतो.
पहिली संधी, आज रात्री नऊ वाजेपर्यंत लिंक्डइनवर प्रोफाईल तुमची पूर्ण करा. तुमचा चांगला बिझनेस फोटो टाका, योग्य बायो जोडा, तुमचा प्रॉपर रिझ्युमे तयार करा, कारण सत्तर टक्के तुम्हाला जॉब्स हे लिंक्डइनवरूनच मिळतील. दुसरी गोष्ट, ह्या आठवड्यात एक कुठलं तरी स्किल शिका. सुरुवात तुम्ही करू शकता तर web development, digital marketing, graphic design, content writing, content editing आणि काही कोर्सेस तुम्हाला कोर्सेरा, युडेमीसारख्या प्लॅटफॉर्म्सवर मिळतील. आणि तुम्हाला फ्रीमध्ये कोर्सेस करायचे असतील तर तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा खूप सारे कोर्सेस मिळून जातील. तिसरी गोष्ट, पन्नासपेक्षा कंपन्यांमध्ये थेट ईमेल पाठवा. मी माझी योग्यता सिद्ध करण्यासाठी पंधरा दिवस मोफत काम करायला सुद्धा तयार आहे असं लिहा मेलमध्ये, काही फरक पडत नाही. मी तुम्हाला हमी देतो दहापैकी तीन कंपन्या तुम्हाला नक्कीच रिप्लाय करतील. आणि चौथी गोष्ट, कॉलेज प्रोजेक्ट्सला जास्त गांभीर्याने घ्या, खऱ्या समस्या सोडवा, कॉपी पेस्ट करू नका प्रोजेक्ट्समध्ये. रहदारी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन, स्थानिक व्यवसाय उपाय कुठेतरी तुम्ही योगदान द्या आणि ते प्रोजेक्ट्स पूर्ण करा. पाचवी गोष्ट, Networking सुरू करा. कॉलेज कार्यक्रमांना जा, संमेलनांना उपस्थित राहा, ज्येष्ठांशी म्हणजे मोठ्यांशी संपर्क साधा. लक्षात ठेवा, लोक लोकांना हायर करतात, फक्त रिझ्यूमला नाही. सहावी गोष्ट, साईड बिझनेस तुम्ही कुठला तरी सुरू करा किंवा फ्रीलान्सिंग करू शकता, ट्युशन्स तुम्ही घेऊ शकता, छोटासा काहीही व्यवसाय तुम्ही करू शकतात. पैसे कमवण्यापेक्षा महत्त्वाचा आहे प्रत्यक्ष अनुभव मिळवणं. सातवी गोष्ट, रोज पाच नवीन लोकांशी तुम्ही संपर्क साधा. कॉफी शॉपमध्ये, बसमध्ये, कॉलेजमध्ये, कुठेही तुमच्या नेटवर्कच्या साईजनुसार तुम्ही तुमचा सक्सेसचा साईज ठरवतात, म्हणून तुमचा नेटवर्क हा स्ट्रॉंग असायला हवा. आठवी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, अपयशाला मित्र बनवा. प्रत्येक रिजेक्शन्समधून काहीतरी शिकता येतं. आणि इंटरव्ह्यू फेल झालाय ना तर विचारा माझी कुठे चूक झाली होती, प्रोजेक्ट रिजेक्ट झाला म्हणून समजून घ्या आणि ते कसं सुधारायचं आहे. मित्रांनो, हे आयुष्य तुम्हाला रोज चोवीस तास देते, तीनशे पासष्ट दिवस देते, आठ हजार सातशे साठ तास देते वर्षभरात. हे सगळे संधीच आहेत. आज ह्या क्षणापासून ही प्रतीक्षा संपवा. आजपासून ठरवा, रोज तीन तास मी नवीन स्किल शिकण्यासाठी, विकासासाठी, स्वविकासासाठी देणार. आजपासून ठरवा, आठवड्यातून पंधरा जॉब ॲप्लिकेशन्स मी पाठवणारच. फॉलोअप्स घ्या, कॉल्स करा. आजपासून ठरवा, मी कारणं देणार नाही, कृती सुरू करणार. आजपासून ठरवा, नशिबाची वाट न पाहता स्वतःचं नशीब मी स्वतःच घडवणार. कारण यशस्वी लोक नशिबाची वाट पाहत नाही, ते नशीब स्वतःच निर्माण करतात. तुमची संधी आता आहे, तुमचा वेळ आता आहे, तुमचा क्षण आत्ता आला आहे. ह्या आयुष्याने तुम्हाला जन्माच्या दिवशी संधी दिली होती, आता ती संधी साकार करण्याची वेळ तुमच्यावर आली आहे. मित्रांनो, आजपासून तुम्ही वेटिंग रूममधले कस्टमर्स नाही आहेत, तुम्ही लाईफच्या मेन स्टेजवरचे परफॉर्मर्स आहात. उठा, जागे व्हा आणि आपल्या स्वप्नांना साकार करा. कारण संधी कुणाची वाट पाहत नाही, संधी त्यांच्याकडे जाते जे तिला ओळखतात आणि साकार करतात. मी आर जे देवा ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best. काही प्रश्न असेल तर खाली नक्की विचारा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा.